पण तुझ्या डोक्यामध्ये रूट्सच नाही आहे, त्याच्यामुळे आपण केशरोपणच नाही करू शकत. तर मग मी तिथेच एकदम शांत झाले. म्हटलं आत्ता मग हाच माझ्याकडे लास्ट ऑप्शन होता हो. पाचवीच्या पुढे गेल्यानंतर आजूबाजूच्या वर्गातल्या मला जास्त चिडवायला लागले. तेव्हा खूप जास्त त्रास व्हायचा की असं बरेचदा वाटायचं की अरे मी शाळेत जाऊ की नको जाऊ. धामधूम नावाची फिल्म आली होती, ज्या फिल्ममध्ये भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव आहे, कधी कधी लागते ती फिल्म. तर त्यांच्यासोबत आमच्या 4 मुलींचा सीन होता. तर जेव्हा मी पुढे होते तर मला मागे टाकण्यात आलं की ते तसं दिसतंय म्हणून. 3/4 जीन्स, टी शर्ट आणि अशी कॅप म्हणून जी मुलं वापरतात तशी, तसं लुक केला होता आणि टॉमबॉयसारखीच मग राहायला लागले. पण नंतर नंतर मग ही टॉमबॉयच आहे म्हणून अशीच ओळख झाली माझी. कल्चरलच्या गोष्टी यायला लागल्या, डान्स वगैरे, तेव्हा मी विचार केला असं जाऊ दे, माझ्यामध्ये ती कला होती म्हणून मी पार्टिसिपेट करायचे त्याच्यामध्ये. पण असं व्हायचं की मुलींचं कॅरेक्टर मला मिळायचं नाही. तेव्हासुद्धा मला खूप रडायला येत होतं की अरे मग करू तरी काय, मी काम चांगलं करू शकते पण या गोष्टीमुळे जर मी मागे राहिले तर कसं होणार. मी लहान असताना ॲक्च्युली माझे समोरून केस जायला लागले होते. तर तेव्हा मला माहीत नव्हतं की नक्की काय, आणि तेव्हा लहान असल्यामुळे इतकं काही कळतही नव्हतं. पण माझ्या आईबाबांना सांगितलं डॉक्टरांनी आणि आजूबाजूवाल्यांनी की चाई झाली आहे म्हणून, म्हणजे ॲलोपेशियाला चाई म्हणतात असं मला कळालं. तर तेव्हा त्यांनी खूप औषधं करून बघितली, म्हणजे होमोपॅथिक, परत आयुर्वेदिक औषधं केली, त्याच्यानंतर KM Nair hospital, असे बरेच हॉस्पिटल त्यांनी उलते पालते घातले आणि बरीच औषधं केली, पण केस काय आले नाहीत. ॲक्च्युली काय प्रॉब्लेम व्हायचा की आता माझ्या काकांच्या मुलाला पण सेम प्रॉब्लेम झाला होता चाईचा, पण त्याने जिथे औषध केलं तिथे मी सुद्धा केलं, पण त्याला केस आले पण मला आले नाही. पण याचं रिझन काय मला अजून कळालं नाही. पण डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की जेनेटिक कारणामुळे किंवा हार्मोनल चेंजेसमुळे किंवा त्यांचं असं म्हणणं होतं की आपली जी रोगप्रतिकारक शक्ती असते ना ती आपल्या केसांच्या रूट्सवरच हल्ला करते, म्हणजे ते चुकून करते की तिला माहीत नसतं की हे योग्य आहे की अयोग्य आहे ते. मी प्रामाणिकपणे सगळी औषधं केली, पथ्यसुद्धा पाळले, म्हणजे कधी-कधी तर मी फक्त डाळ भात आणि पालेभाजी एवढंच खायची, मच्छी मटण वगैरे हे सगळं बंद असायचं. आणि लहान वयात कसं खूप असं क्रेविंग होतं की मला हे खावंसं वाटायचं, ते खावंसं वाटायचं, पण मी माझं मन मारत होती. पहिल्यांदा जेव्हा मी शाळेत गेले तेव्हा शिक्षकांनी, म्हणजे माझे होते केस, म्हणजे पातळ, जिथे जिथे काही रूट्स होते ना तिथे पातळ केस यायचे, पण ही स्किन दिसायची तेव्हा, मग हा सगळा भाग दिसायला लागला होता. आणि मग मी असं हेअरबँड लावायची तरी ते असं झाकलं नाही जायचं. तर कळालं ते सगळ्या मुलांना. मग हो व्हायची थोडीशी चिडवाचिडवी, पण बाईंचं असं तेव्हा म्हणणं असायचं की असं चिडवायचं नाही कोणाला वगैरे, तिचे केस नाही आहे, तिचे येतील केस वगैरे, असं बाई त्यांना समजवायच्या. पण त्यांचंसुद्धा कोवळं कोवळं वय होतं आणि माझंसुद्धा होतं. त्यांनासुद्धा काय कळतं की चिडवल्यावर तिला वाईट वाटेल किंवा काय. तर तेव्हापासून म्हणजे वाईट वाटायचं. मी अशी गप्प-गप्प असायचे, म्हणजे मनात आपण कुढत असतो म्हणतात ना, तसं काहीसं माझं झालं होतं. मग मी फार कोणाशीच बोलायचे नाही, शांत-शांत असायचे, कशात जास्त भाग नाही घ्यायचे, पार्टिसिपेट नाही करायचे कशातच. फक्त माझा अभ्यास आणि मी. म्हणजे मी होती मस्तीखोर, पण या सगळ्या गोष्टीमुळे ना हळूहळू माझ्या मनावर परिणाम होत गेला. पण 5वीच्या पुढे गेल्यानंतर आजूबाजूच्या वर्गातल्या मला जास्त चिडवायला लागले. मग तेव्हा असं वाटलं की म्हणजे आधीची मित्रमैत्रिणी बरे होते की हे आताचे आहेत, मला काहीच कळायचं नाही तेव्हा. आणि तेव्हा खूप जास्त त्रास व्हायचा की शाळेत जाऊ की नको, असं बरेचदा वाटायचं की अरे मी शाळेत जाऊ की नको जाऊ. आणि मी कधी-कधी तर रडत बसायचे. म्हणजे अगदी अगदी असा हेअरबँड आला होता, म्हणजे माझे हे केस वाऱ्याने उडायचे, तर मागची स्किन दिसू नये म्हणून एक असा हेअरबँड होता आणि त्याच्यावर अशी जाळी होती, तर मी तसं घालायचे. मग त्याच्यावर अशी फुलं होती, तर मग असं म्हणायचं की डोंगरातून वगैरे असं फूल आलंय वगैरे. आणि हे 4 माणसात किंवा 4 मुलांसमोर बोलल्यानंतर ते अजून त्रास व्हायचा, की व्हायचं की अरे ह्यांना कळत नसेल का की मला काय त्रास होतोय, जर यांच्या बाबतीत असं घडलं तर मग ते त्यांना काय वाटेल, तो हा विचार करत नाही आहेत का ते. आता मुली म्हटल्यानंतर आंबाडा आला, साडी आली आणि आपल्या शाळेतले डान्स म्हणजे ते भलगरी दादा भलगरी वगैरे असे डान्स असायचे, कोळी नृत्य असायचे, तर अशामध्ये तो प्रॉपर पेहराव यायचा ना. तर त्यावेळी असं व्हायचं की मुलींचं कॅरेक्टर मला मिळायचं नाही. कॉलेजमध्ये जायचं म्हणजे आपण जेव्हा मूवीमध्ये वगैरे बघतो की अरे कॉलेजमध्ये रॅगिंग करतात वगैरे, तर पहिला दिवस होता, मी म्हटलं काय करू, जर परत ह्यांना केसांचं काही कळालं तर मग अजून मला चिडवतील. तर मी ना एक असा लुक केला होता की नॉर्मल 3/4 पॅन्ट आपली सुरुवातीला यायची ना, तशी 3/4 जीन्स, टी शर्ट आणि अशी कॅप म्हणून जी मुलं वापरतात तशी, तसं लुक केला होता आणि टॉमबॉयसारखीच मग राहायला लागले. पण नंतर नंतर मग ही टॉमबॉयच आहे म्हणून अशीच ओळख झाली माझी. आणि अचानक जेव्हा क्लास सुरू होता आमच्या कॉलेजमध्ये, तेव्हा एक नोटीस आली की नाटकासाठी मुलं हवी, मुलं मुली हवेत म्हणून. पण म्हटलं आता इथे नाटकात काम करायचं म्हणजे प्रॉपर 2 तास किंवा पाऊण तास एक कंटिन्यू स्टेजवर काम करायचं आहे, तर ते आपल्याला जमेल का हे मला कळत नव्हतं. पण म्हटलं चला आपण पार्टिसिपेट करून बघूया. तर मी पहिल्यांदा गेले, म्हणजे अशी थरथर कापत होते. म्हटलं आधीच आपल्या केसांचा प्रॉब्लेम आहे आणि कॉन्फिडन्स तर तेव्हा नव्हताच माझ्यात, तर काय करू मी. तर पहिल्यांदा गेल्यानंतर हळूहळू मग जेव्हा रीडिंग वगैरे सुरू झाली, जेव्हा काम करायला लागले, तेव्हा माझ्यामधली म्हणजे मी जी होती ना आतली, जी माझ्यात जो कॉन्फिडन्स होता तो आपोआप बाहेर यायला लागला. आणि मी म्हणतात ना की जेव्हा इम्प्रुव्हाइज व्हायचे ना, मी अशी मोकळी व्हायला लागले की मला म्हणजे मी बिनधास्त व्हायला लागले. मग हळूहळू मी म्हणेन की त्या इम्प्रोव्हाइजमुळे, त्या नाटकामुळे, त्या एकांकिकेमुळे मी अशी बिनधास्त झाले. बरेच असे काय बोलतात उपाय सांगायची लोकं, म्हणजे लाजाळूचं झाड जे आपण म्हणतो, जे गावी असतं, त्याचं वाटण करून लावायचं किंवा असे बरेच छोटे-मोठे उपाय सांगितले होते. पण त्यांनी असं समोरच्याला कधी असं म्हणाले नाही की अरे आम्ही नाही करणार असे उपाय, सारखं-सारखं आम्हाला सांगू नका. त्यांनी जे जे उपाय समोरच्यांनी सांगितले ते प्रत्येक त्यांनी माझ्यावर केले. का तर त्यांचा हेतू हेच होता की माझ्या मुलीचे केस आले पाहिजेत लगेच, कारण मोठे होऊन तिला त्रास नको व्हायला, पुढच्या काही गोष्टी आहेत वगैरे. त्याच्यामुळे ते प्रत्येकजण जो कोणी सांगायचा ना त्याच्यामागे ते म्हणजे करायचे ते औषधं. हा फक्त एक गोष्ट घडली होती तेव्हा, जे फणी फणी वगैरे विकतात ना त्या बायका किंवा भांडी विकतात वगैरे, त्या प्रत्येक वेळी जेव्हा मी बसने, स्कूल बसने जायचे किंवा इतर वेळी आई-बाबांसोबत जायचे, तेव्हा आम्हाला थांबवायचं, बोलायचे तुमच्या मुलीचे केस चाई झाली आहे का, असं डायरेक्ट बोलायचे. तेव्हा आई-बाबा थांबायचे, हां बरोबर आहे चाई झाली आहे. तर ते म्हणायचे की आमच्याकडे असं असं तेल आहे, पण मला हे सगळे काहीतरी त्यांनी नावं घेतली, जडीबुटी आपण म्हणतो त्यांची काही नावं घेतली, म्हणतात ते सगळं एकत्र करून त्याच्यामध्ये टाकावं लागेल आणि पण ते टाकण्यासाठी काही दिवस लागतील आणि तुम्ही आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे, आम्ही हे तुम्हाला दिल्यानंतर ते. तर बाबा म्हणाले तिचे केस आले तर आम्ही नक्की देणार तुम्हाला, पण ते म्हणाले आधी ते म्हणजे कन्फर्म करा की तुम्ही औषध दिल्यानंतर तुम्हाला द्यावं लागेल, असं ते म्हणाले. तर बाबा म्हणाले काय द्यायचंय तुम्हाला, तुम्ही द्या औषध, पण जे काय असेल छोटं मोठं आम्ही देऊ तुम्हाला. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं कर्ज आहे ते तुम्हाला फेडावं लागेल. तर मग बाबा म्हणाले असं किती कर्ज आहे, तर ते म्हणाले की 10 लाखाचं कर्ज आहे. तर मग तेव्हा म्हणाले नको आम्हाला तुमचं औषध, आम्ही बघतो आमच्या मुलीचं काय. एक ऑप्शन होता माझ्याकडे की विविंगचा, म्हणजे केशरोपण असं म्हणतो आपण, तो ऑप्शन होता. तर मी म्हटलं चला नाही आले केस तर नको येऊ देत, आपण हा लास्ट ऑप्शन आपल्याकडे आहे, आपलं विविंग होऊन आपल्याला केस येतील. तर मी त्यांची अपॉइंटमेंट घेतली बँड्राला जाऊन आणि त्यांनी प्रॉपर असं दुर्बीण काहीतरी होतं त्यांच्या हातात आणि एक अशी TV होता समोर, त्याच्यासमोर मला दाखवलं की बघ तुझे रूट्स कुठे कुठे आहेत किंवा नाही आहेत, की इथे इथे नाहीच आहेत. मग मी त्यांना विचारलं की केस रोपण कसं होणार म्हणजे, मग ते म्हणाले आपले जे रूट्स असतात ना तेच रूट्स आपल्या ह्याच्यामध्ये हे केले जातात, म्हणजे केसा डोक्यामध्ये काय म्हणतात तेच रोपण केले जातात, तर त्यानेच ते मग येतात, पण तुझ्या म्हणजे ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये रूट्सच नाही आहेत. तर मग मला असं झालं की म्हणजे आता होणारच नाही का? तर ते म्हणाले की म्हणजे तू असं घाबरू नको, नाही होणार, मी तुला एवढंच म्हणेन की ते रूट्स नाही आहेत, त्याच्यामुळे आपण केशरोपणच नाही करू शकत.
तर मग मी तिथेच एकदम शांत झाले. म्हटलं आत्ता मग हाच माझ्याकडे लास्ट ऑप्शन होता हो. तर ते म्हणाले, "अगं ठीक आहे, तू विग वापरू शकतेस किंवा अशीच पण राहिलीस तरी काही प्रॉब्लेम नाही. बाहेरच्या देशामध्ये किती Bald Girl आहेत." तर मग म्हटलं Bald Girl, तर मग मी तेव्हा निघाल्यानंतर मी सर्च केलं की Bald Girl म्हणजे नक्की काय, मला कळलंच नाही तेव्हा. तेव्हा मी सर्च केलं तर अशा काही टक्कल असलेल्या मुली होत्या ज्या बिनधास्तपणे वावरायच्या वगैरे. पण बोलली हे इथे इंडियामध्ये मला जमेल की नाही, किंवा लोकं काय म्हणतील, आधीच मी अशी फिरते तर लोकं इतके चिडवतात मला. तर मी त्या दिवशी खूप शांत होते. म्हटलं आता तर हा लास्ट ऑप्शन होता तोही संपला, आता काहीच नाही होऊ शकत. माझे जे सिनियर आहेत आनंद दादा, तो म्हणाला की अरे असा एक हॉलिवूडचा मूवी मी बघितला, त्याच्यामध्ये ती एक Bald Girl होती. तर मी म्हटलं कुठला, तर त्यांनी मला दाखवलं. तर तो म्हणाला की तुझा पण एक असा फोटोशूट करून बघूया का, म्हणजे शर्ट आणि नॉर्मल असं बघूया तू कशी कशी दिसतेस किंवा तुला कसं वाटतंय बघ. तर आम्ही नॉर्मल असंच मोबाईलवर फोटोशूट केलं, पण खरंच खूप भारी वाटत होतं. म्हणजे मी त्या रूमच्या बाहेर आल्यानंतर मला म्हटलं म्हणजे असे हातपाय थरथरत होते की असं म्हणजे टक्कल वगैरे करून असं बाहेर यायचं. लहानपणी ते वेगळं वाटायचं, पण असं फर्स्ट टाईम जेव्हा मी बाहेर आले आणि फोटो काढत होते तर तिथे पण असं गार्डन होतं, आजूबाजूचे लोकं सगळे बघायला लागले, म्हणजे आश्चर्याने बघायला लागले आणि बाहेर आल्यानंतर बोलले की छान दिसते, छान दिसते. तेव्हा हलकासा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये यायला सुरुवात झाली होती या बाल्ड लुकने. एकांकिकेमध्ये काही कॅरेक्टर जरी असले ना तरी ते मी म्हणाली मगाशी की मी हेअरबँड लावायचे आणि माझे पातळ केस होते, तर त्या ह्याच्यामध्ये सुद्धा मला काम मिळत नव्हतं. पण अगदीच काही माझे जवळचे होते ते मला एखादं छोटं मोठं कॅरेक्टर द्यायचे. आणि असंच मला एक BSTमध्ये एकांकिका होता, तिथे कॅरेक्टर मिळालं होतं, भिकारीचा रोल होता, एंट्री एक्झिटवालाच होता. तर तो केल्यानंतर तेव्हा मला लक्षवेधीचं प्राईज जेव्हा मिळालं पहिलं, तेव्हा मी खूप खुश झाले की म्हटलं नाही मी आता नाही थांबणार, मी करू शकते. आणि त्याच्यानंतर मग मला एक सनीभूषण मुणगेकरचं एक नाटक मिळालं, ज्याचे मी 4 प्रयोग केले आणि शेवटचे प्रयोग होते ते 4 प्रयोग केले. तर तेव्हा तिथे काही प्रॉब्लेम नाही झाला. आणि ते नाटक करताना एक धामधूम नावाची फिल्म आली होती, ज्या फिल्ममध्ये भरत जाधव आणि सिद्धार्थ जाधव आहे, कधी कधी लागते ती फिल्म. तर त्या फिल्ममध्ये सुद्धा माझे हेअरबँड आणि तसे पातळ केस होते, पण तो सीन करताना त्याच्यामध्ये विनय आपटे होते, तर त्यांच्यासोबत आमच्या 4 मुलींचा सीन होता. तर जेव्हा मी पुढे होते तर मला मागे टाकण्यात आलं की ते तसं दिसतंय म्हणून, किंवा मग एक सीन होता की त्या सिद्धार्थ जाधवच्या इथे ते काहीतरी गोळीबार होतो आणि सगळेजण पळतात, तर तिथे एक मुलगी लागणार होती, तर तिथे सुद्धा ही पाहिजे, ही नाही, ही नको. मग ते असं मला जाणवायला लागलं की मला घेतच नाहीये, असं थोडं मागे मागे लपवतं कारण ते दिसतंय म्हणून. मग तेव्हा मला जाणवलं की ह्या केसांमध्ये किंवा हेअरबँड लावून किंवा या पातळ केसांमध्ये होणारच नाही. मग तेव्हासुद्धा मला खूप रडायला येत होतं की अरे मग करू तरी काय, मी काम चांगलं करू शकते, पण या गोष्टीमुळे जर मी मागे राहिले तर कसं होणार. तर बराच मग ती मूवी केली आणि बराच काळ गेला. तर त्याच्यानंतर माझी एक मैत्रीण आहे सुवेदा देसाई, तिने मला सजेस्ट केलं की तुला या फील्डमध्ये काम करायचं असेल किंवा पुढे जायचं असेल ना, तर तू विग ट्राय कर. तर तेव्हा मी पहिला विग बनवला होता. तेव्हा माझ्याकडे खरंच पैसे नव्हते, मी कॉलेजला होते. तर त्यांनी मला एक एक हजारापासून, म्हणजे तो विग मी म्हणेन त्यांनी मला 15 एक 20 हजाराला दिला होता तेव्हा. पण पैसे नसल्यामुळे तो म्हणाला की तू मंथली माझ्याकडे एक एक हजार किंवा 500-500 रुपये भरलेस तरी चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण त्यांनी ते पैसे द्यायच्या आधी माझ्या हातात विग दिला आणि जेव्हा मी तो विग घातला तेव्हा मला एक वेगळाच कॉन्फिडन्स आला की अरे आत्ता मी काम करू शकते. मला असं वाटतं की आत्ता हा विग लावल्यावर मला वाटत नाही की मला कोणी घेणार नाही वगैरे. आणि त्याच्यानंतर त्या विगवर मी यंदा कदाचित हे नाटक केलं संतोष पवारांचं, ज्याचे 250 प्रयोग केले. आता विग जरी वापरते तरी त्यांना इश्यू असतो की अरे ही विग वापरते म्हणून. कारण एक असा एपिसोड आला होता 3 दिवसाचा सिरियलचा, तर तो म्हणाला की तुझं आहे ऑडिशन डन झालं वगैरे. तो म्हणाला की तू डन आहेस म्हणून उद्यापासून 3 दिवस असेल तुझं शूट. पण मी प्रामाणिकपणे त्याला सांगितलं की हा माझा विग आहे आणि नवीनच होता, तर आपण त्याचे हेअरस्टाईल करू शकतो, तर मी तुला सांगून ठेवते म्हणजे पुढे जाऊन इश्यू नको. मग तो म्हणाला की अरे विग आहे तर मग तू थांब जरा, मी जरा सरांशी बोलतो आणि कळवतो. मग नंतर त्याने मला सांगितलं की नाही म्हणून. आणि त्या जागी माझी एक मैत्रीण काम करत होती नंतर. म्हटलं ठीक आहे. मी म्हटलं अरे जर मी हा विग बनवलाय तर त्यात पण मला काम मिळत नसेल तर मग काय उपयोग आहे, असं माझं व्हायला लागलं. ॲक्ट्रेसचं खरं तर आहे ना, त्यांचं इकडचं पुढे जे आपण म्हणतो छोटे केस किंवा हा जो पुढचा पोर्शन आहे तो त्यांचा परफेक्ट असतो. ते विग फक्त इकडे वरती वगैरे लावतात ना, पण मला विग लावताना प्रॉपर इथूनच सुरुवात करावी लागते, तर ते स्क्रीनला दिसतं असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी असं काही एक फिल्म केली होती सोंग्या नावाची, ज्यात ऋतुजा बागवे आणि अजिंक्य ननावरे होते आणि ऋतुजासोबत माझा एक सीन होता. तर तेव्हा मी लॉंग विग वापरला होता जो माझा होता तो. आणि त्यांनी प्रॉपर इथून म्हणजे ते इथून छोटे छोटे केस घेऊन इथे जे प्रॉपर काम असतं ते प्रॉपर त्यांनी मी म्हणेन हेअर ड्रेसरनी केलं होतं. आणि तो सीन पण खूप छान झाला आणि ती फिल्म पण रिलीज झाली होती. तर मी म्हणेन की तुम्ही काय म्हणता त्या विगचं काम कसं म्हणजे समोर नाही दिसलं पाहिजे तो विग, हे काम तुमचं आहे, तर तुम्ही आधीच नाही म्हणू नका. माझं काम जर तुम्हाला आवडतं तर मग विगसाठी जर मला तुम्ही नकार देताय तर हे काय मला पटत नाही. आणि त्याच फिल्ममध्ये मी म्हणेन की असा एक किस्सा झाला होता की म्युझिशियन लागणार होते, सॉन्ग होतं एक, दादा झाले अध्यक्ष. तर त्याच्यामध्ये 3 म्युझिशियन म्हणजे एक गिटारवाला, एक असं कॉंगो वाजवतोय वगैरे असं हवं होतं. तर कोणीच मिळत नव्हतं. तर आमचे जे डिरेक्टर होते ते म्हणाले की सोनाली, तुझा जो बाळ लूक आहे त्याच्यामध्ये आपण करूया का म्हणजे. तर मी म्हणाली आत्ता आणि इथे, आणि आम्ही गावामध्ये होतो, पाली गावात. तर मी लिटरली जे दाढी करतात त्या रेझरने छोटे छोटे माझे जे केस होते ते काढले आणि तिने पण अगदी 10 मिनिटात तो ड्रेस वगैरे शिवला, स्कर्ट वगैरे तर होता, फक्त वरचं ते टॉप वगैरे तिने शिवलं आणि ते गाणं शूट झालं, दादा झाले अध्यक्ष. आणि दीपाली विचारे ताई आहे ना, तिने ते कोरिओग्राफ केलं. आणि मला फर्स्ट टाईम असं झालं की दीपाली ताई, जिला आपण बघतो की मोठ्या मोठ्या लोकांचे, आर्टिस्टचे, ॲक्ट्रेसचे ती शूट करते गाणं, तर तिने जेव्हा ती मला कोरिओग्राफ करत होती आणि मला म्हणाले की तुझा हा लूक आहे ना, तुला खूप पुढे घेऊन जाणार. आणि तिथे मला असं वाटलं की या बाळ लूकमध्ये माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, त्याच्यावर खूप काही अजून काम मला मिळू शकतं किंवा मला मिळवायला हवं असं मला, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायला हवं असं मला वाटलं. म्हणजे जेव्हा मी गुढीपाडवा वगैरे या ठिकाणी जेव्हा जायला लागले की आपण वेगळं काहीतरी करून बघूया, म्हणजे तिथे म्हणतात ना गुढीपाडवाला सकाळी सकाळी छान असे तयार होऊन येतात. तर मी म्हटलं की पहिल्यांदा जेव्हा मी जे नवरात्रीला फोटोशूट केले होते बाळ लुकवर, तर त्यातला एक लुक घेऊन मी लोकांसमोर आले. एवढंच तेव्हा पहिल्यांदा असं झालं की मी 7 वाजता गेले, पण तिने मला मेकअपला 10ला घेतलं होतं. त्याच्यामुळे मी आले बाहेर 12ला, पण तेव्हा ऑलमोस्ट संपत आलेलं. पण जेवढी लोकं होती ना तेवढ्या लोकांनी मला अगदी घेरलं होतं. मी अशी झाले की म्हणजे मला कळतच नव्हते की नक्की काय घडतंय म्हणून, की हा लुक आवडला लोकांना की मी तयार झाले ते आवडलं की नक्की काय आवडलंय. मग मला समोरून म्हणजे जे आपल्या बायका आहेत मिडल एजच्या, त्या म्हणायला लागल्या की तू खरंच खूप धीराची आहेस वगैरे, तू छान दिसतेस वगैरे, असे जे काही कमेंट यायला लागले, तू नको म्हणजे अशीच राहा, खूप छान दिसते, असे जेव्हा कमेंट यायला लागले ना तेव्हा माझा अजून कॉन्फिडन्स वाढायला लागला. आणि मी जवळजवळ मग 3 वर्ष मी हे गुढीपाडव्याचे हे लुक करायला लागले. पण वेगवेगळे फोटोज यायला लागले, लोकांपर्यंत पोहोचायला लागले. फोटोजमधून मला अशा काही मुली आहेत ज्या ॲलोपेशिया ज्यांना आहे, म्हणजे US वरून म्हणा किंवा जालनावरून, अशा मुलींचे मला मेसेज यायला लागले की ताई आम्हाला असा इश्यू आहे, आम्हाला वीग सांगशील का, मला वीग हवा अशा पद्धतीचा, किंवा मग तू अशी कशी फिरतेस वगैरे, आम्हाला तर खूप भीती वाटते. एक तर USची मुलगी म्हणत होती की मला इंडियामध्ये यायला भीती वाटते म्हणून, कारण माझे आई-बाबा म्हणतात की ते म्हणतात की तू ये, पण आजूबाजूच्या लोकांना मी कसं फेस करू. तर मी तिला हेच सांगितलं की तू आधी तुला स्वतःला एक्सेप्ट कर, तू जेव्हा स्वतःला एक्सेप्ट करशील तेव्हा तू तुला आजूबाजूचे एक्सेप्ट करतील ना. ॲक्च्युली त्यांना पण सल्ला काय देणार, कारण मी पण त्याच ह्याच्यातूनच जाते. पण मी एवढंच सांगेन तुम्हाला की असे काही विगसुद्धा अवेलेबल आहेत किंवा काय म्हणतात की मी असं नाही म्हणणार की तुम्ही बाल्ड लुकवरच फिरा, पण तुम्हाला विग लावायचं आहे तुम्ही विग लावा किंवा तुमचे जसे केस आहेत जसं तसं तर तुम्हाला वाटत असेल की मी त्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे तर तुम्ही राहा त्याच्यात. पण मी एवढंच म्हणेन की तुम्ही आतून खचू नका. जर तुम्ही खचलात तर मग तुम्हाला आजूबाजूचे तेवढंच गृहीत धरतात. तुम्ही जेवढं कॉन्फिडंटली त्यांच्याशी बोलाल, त्यांच्यासमोर याल, तेवढंच त्यांच्यामध्ये सुद्धा असं वाटेल, त्यांनासुद्धा असं वाटेल की हा बाबा ही एवढं धीराने घेते आहे, मग आपण तिला असं काही बोललं नाही पाहिजे. आणि आपण थोडं स्ट्रॉंग राहिलं ना की समोरचं आपल्याला बोलण्याची हिंमत पण करत नाही. पहिल्यांदा जेव्हा मी विग वगैरे इंस्टाग्रामवर फोटो टाकायला लागली, मी स्वतःसुद्धा छान दिसायला लागली की एक असतं ना की अरे आपण केस असल्यावर कसे दिसलो असतो, तर मी त्याचे असे काही फोटोज टाकायला लागले. तर तेव्हा मला इंस्टाग्रामला यायला लागले मेसेजेस वगैरे, तू मला आवडतेस वगैरे असं तसं. त्यातले माझे काही मित्रसुद्धा होते, मी नावं नाही सांगणार. पण जेव्हा कळाल्यानंतर मग असं होतं की अरे नाही, म्हणजे ते म्हणतात ना अचानक तो दुरावा निर्माण व्हायला लागला मैत्रीत किंवा बोलण्यात सुद्धा. पण माझं असं म्हणणं होतं की नाही आहे तर नाही आहे, पण मग मैत्रीत कशाला दुरावा हवा. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि दुसरी गोष्ट, मला पार्टनरच्या हिशोबाने मी असा विचार करते की माझ्यासारख्या ज्या मुली आहेत Bald Girl किंवा मी स्वतः, मी असा विचार करते की मला एवढं वाटतं की माझा जो वीक पॉईंट आहे, म्हणजे हा जो आता तो वीक पॉईंट ॲक्च्युली पॉझिटिव्ह आहे आणि म्हणतात ना तो स्ट्रॉंग पॉईंट बनला आहे माझ्यासाठी, पण हा त्याने एक्सेप्ट करावा. आणि मी म्हणेन की मी प्रत्येक ठिकाणी आता समजा असं काही असेल, तो म्हणू शकतो किंवा तू इथे विग वापर किंवा तिथे विग वापर, पण एक लिमिट असते त्याला पण, की आपण घरी कंटिन्यू विग वापरून नाही राहू शकत. त्यालासुद्धा कधी-कधी एक स्वेलिंग होते किंवा मग डबल टेप लावतो तर मग जेव्हा हिवाळा असतो तेव्हा तिकडची स्किन वगैरे कधी-कधी निघते. तर मला वाटतं की या सगळ्या गोष्टी त्याने ॲक्सेप्ट करूनच मी मग केल्या तरच मग मी लग्न करेन असं माझं मत. की मी एका पॉडकास्टला निघाले होते तेव्हा अचानक त्या म्हणाल्या की अरे असं का तू चालली आहेस, तू केस विग लावते चांगले नाही वाटत आहे वगैरे. तर मी म्हणाले की माझं शूट आहे म्हणून. हां मग असू दे ना, मग ते असं नको जाऊ, ते चांगलं नाही वाटत. तर मी म्हणाले की ठीक आहे, मी आहे हँडल करायला, तुम्ही नका टेन्शन घेऊ. तर म्हणजे त्यांच्यामध्ये अजून बदल घडायला अशा बायकांमध्ये थोडा वेळ लागेल. म्हणजे माझ्या आईबाबांमध्ये झाला आहे बदल, त्यांना ती भीती वाटायची ती नाही वाटत आता, पण त्यांना तितकंच प्राऊड फील पण वाटतं की आता मी बऱ्याच ठिकाणी सगळे ओळखतात, आता मी कामसुद्धा करते माझ्या फील्डमध्ये. अजून तितकंसं सक्सेस नाही आहे, पण मला माहिती आहे कधी ना कधी ते मी यश मिळवेनच नक्की.